सुप्रभात मित्रांनो, आपण वाचत आहोत Hanna ची सुटकेस हे पुस्तक, जे कॅरन लिवाईन यांनी लिहिलेलं आहे आणि याचा मराठी अनुवाद माधुरी पुरंदरे यांनी केलेला आहे. कालच्या पुढे सुरू करते. नोवे मेस्टो, शरद ऋतू, एकोणीसशे एक्केचाळीस. आईला वचन दिलेलं असल्यामुळे Hanna शहाण्यासारखं वागण्याचा खूप प्रयत्न करत होती. वडिलांना जमेल तेवढी मदत करत होती आणि अभ्यासही करत होती. बोशका ही घरची स्वयंपाकीण हॅनाच्या आवडीचे पदार्थ करण्यासाठी धडपडत असायची आणि तिला गोड पदार्थ चमचाभर जास्तच वाढायची. पण हॅनाला आईची, विशेषतः रात्रीच्या वेळी, फार आठवण यायची. हॅनाचे केस आई जसे कुरवाळायची तसे कुरवाळणं दुसऱ्या कोणालाच जमत नसे. कोणीच तिच्यासारखी अंगाई गाऊ शकत नसे आणि आईचं ते मोठ्यानं खळखळून हसणं, त्याची तर सर्वांनाच फार आठवण यायची. जर्मनीमधल्या रावन्सब्रुक नावाच्या गावात आई होती हे मुलांना कळलं. तिथे खास महिलांसाठी छळछावणी होती. ते लांब आहे का? हॅनानं वडिलांना प्रश्न केला. ती परत कधी येणार? जॉर्जनं विचारलं. वडिलांनी मुलांना सांगितलं की आईला तिथून सोडवण्यासाठी मी शक्य ते प्रय सगळे प्रयत्न करतोय. एक दिवस Hanna आपल्या खोलीत वाचत बसलेली असताना तिला बोशकाच्या हाका ऐकू आल्या. हॅनानं लक्षच न द्यायचं ठरवलं. तिला घरातली कसलीही कामं करण्याची इच्छा नव्हती आणि उत्साहानं वाट पाहावी असं दुसरंही काही सुचत नव्हतं. पण बोशका हाक मारतच होती, Hanna, Hanna, कुठे आहेस तू? लवकर ये. पोस्ट ऑफिसात खास तुझ्यासाठी काहीतरी आलंय, बघ जा. हे ऐकल्याबरोबर हॅनानं हातातलं पुस्तक खाली टाकलं. ती ज्याची अगदी मनापासून वाट पाहत होती तेच असेल का? ती झपाट्यातून घरा झपाट्यानं घरातून बाहेर पडली आणि पोस्ट ऑफिसकडे धावत सुटली. जाळीच्या खिडकीपाशी पोचताच तिनं विचारलं, माझ्यासाठी काही आहे का? पलीकडच्या बाईनं एक छोटी तपकिरी रंगाचं पाकीट काढून बाहेर खिडकीच्या बाहेर सरकवलं. त्यावरचं आईचं हस्ताक्षर पाहता क्षणी हॅनाच्या हात छातीत धडधडलं. पाकीट उघडताना तिची बोटं थरथरली. आत एक तपकिरी रंगाचा छोटा बदाम होता. तो ब्रेडचा बनवलेला होता आणि त्यावर एच बी अशी आद्याक्षरं कोरलेली होती. सोबत एक पत्रही होतं.
माझी लाडाची Hanna, तुला वाढदिवसासाठी माझ्या खूप शुभेच्छा. यावर्षी मेणबत्त्यांवर फुंकर घालण्यासाठी मला तुला मदत करता येणार नाही याचं मला खूप वाईट वाटतंय, पण तुझ्या हातातल्या ब्रेसलेटमध्ये घालायला हा बदाम करून पाठवते. आता तुला तुझे कपडे लहान होतात का? डॅडीला आणि जॉर्जला म्हणावं माझ्या या मोठ्या झालेल्या मुलीसाठी नवे कपडे शिवून द्यायला आत्याला सांगा. मला तुझी आणि जॉर्जची सारखी आठवण येते. मी ठीक आहे. तू शहाण्यासारखी वागतेस ना? मला पत्र लिहिशील ना? तुझ्या आणि जॉर्जचा अभ्यास चांगला चाललेला असेलच असं मी समजते. मी बरी आहे. हॅनिष्का बाळा, मला तुझी खूप आठवण येते. ही बघ, मी तुझी पापी घेते. तुझी आई. मे एकोणीसशे एक्केचाळीस, रावन्सब्रुक. हॅनानं डोळे मिटून घेतले आणि तो तपकिरी बदाम मुठीत घट्ट पकडला. आपली आई जणू शेजारी उभी आहे असं तिला वाटू लागलं. त्या वर्षीच्या शरद ऋतूनंतर आणखी एक धक्का बसला. एक दिवस वडील कापडाचे तीन चौकोनी तुकडे घेऊन आले. प्रत्येक तुकड्यावर पिवळा डेव्हिडचा तारा होता आणि त्याच्या मध्यभागी लिहिलं होतं यू, म्हणजे ज्यू. स्वयंपाकघरातल्या टेबलाच्या खणातून कात्री काढत वडील म्हणाले, मुलांनो या, आता हे तारे कापायचे आणि ते आपल्या कोटावर लावायचे. जेव्हा आपण बाहेर जाऊ तेव्हा आपल्याला तो तारा लावूनच जावं लागेल. का? हॅनानं विचारलं. लोकांना माहितीच आहे आपण ज्यू आहोत ते. आपल्याला हे करावं लागणार आहे, वडील म्हणाले. ते इतके नाराज, त्रासलेले आणि थकलेले दिसत होते की Hanna आणि जॉर्ज यांनी त्यांच्याशी वाद घातला नाही. त्या दिवसानंतर Hanna फारसं घराबाहेर पडले पडेनाशीच झाली. बाहेर जाताना तो पिवळा तारा लावण्याचं टाळण्यासाठी ती काहीही करायला तयार असे. तिला त्या ताऱ्याचा तिटकारा वाटे. ते होतंच अपमानास्पद आणि संकोच वाटण्यासारखं. मुलांना वाटे की आमची बाग, आमचं तळं, शाळा आणि मित्र आम्हाला सोडावे लागले ते पुरेसं नाही का? पण आता जेव्हा जेव्हा ती घराबाहेर पडत तेव्हा तेव्हा तो तारा त्यांच्या कोटावर टाचलेला असे. गावातल्या एका ज्यू माणसाला हे हुकूम पाळायचे नव्हते. सगळ्या नियमांचा आणि बंधनांचा त्याला वीट आला होता. एकोणीसशे एक्केचाळीसमधल्या सप्टेंबरच्या एका संध्याकाळी तो घराबाहेर पडला तेव्हा त्याला थोडं साहस दाखवावंसं वाटलं. चौकोनी कापडातून तो तारा वेगळा कापून घेण्याऐवजी त्यानं तो अख्खा चौकोनी तुकडाच आपल्या कोटावर लावला.
नोव्हे मेस्टोच्या प्रमुख नाझी अधिकाऱ्याच्या क नजरेतून ही लहानशी बंडखोरी सुटली नाही. तो संतापला. त्यानं हुकूम सोडला, नोव्हे मेस्टोमधून सर्व ज्यूंना हाकलून द्यावं, ताबडतोब. दुसऱ्याच दिवशी सकाळी एक मोठी काळ्या रंगाची गाडी ब्रॅडी कुटुंबाच्या घरासमोर येऊन थांबली. एक नाझी अधिकारी ती चालवत होता. घाबरलेले चार ज्यू पुरुष अंग चोरून आधीच आत बसले होते. दरवाजा ठोठावला गेला. वडिलांनी दरवाजा उघडला. Hanna आणि जॉर्ज त्यांच्या मागेच बिलगून उभे होते. नाझी अधिकाऱ्यानं वडिलांवर खेकसत ताबडतोब बाहेर येण्याचा हुकूम केला. Hanna आणि जॉर्ज यांचा आपल्या कानावर विश्वासच बसेना. दोघंही अवाक होऊन भेदरून काही न बोलता तसेच उभे राहिले. वडिलांनी मुलांना जवळ घेतलं, धीर धरायला सांगितलं आणि मग तेही निघून गेले. टोकियो, वसंत ऋतू दोन हजार. हॅनाची चित्र पाहून फ्युमिकोला खूपच आनंद झाला. Hanna कशी मुलगी होती ते समजून घेण्यासाठी मुलांना या चित्रांची मदत होईल हे तिला ठाऊक होतं. हॅनाच्या जागी आपणच आहोत अशी कल्पना करणं आणि तिची परिस्थिती समजून घेणं आता त्यांना जास्त सोपं होणार होतं. फ्युमिकोचा हा अंदाज बरोबर होता. सेंटरमध्ये येणाऱ्या स्वयंसेवक मुलांनी आता आपलं लक्ष हॅनावर अधिकच केंद्रित केलं. आपल्याला जे शिकायला मिळतंय ते इतर मुलांनाही सांगावं या उद्देशानं त्यांनी माइकोच्या पुढाकारानं एका गटाची स्थापना केली. आपल्या या क्लबचं स्मॉल विंग्स असं नाव त्यांनी ठेवलं. महिन्यातून एकदा एक वार्तापत्र प्रकाशित करण्याची त्यांची योजना होती. प्रत्येक मुलाकडे काहीतरी जबाबदारी दिलेली होती. मोठ्या मुलांनी लेख लिहायचे, अगदी छोट्यांनी चित्र काढायची, बाकीच्यांनी कविता लिहायच्या. हॉलोकॉस्टबद्दल आणि हॅनाच्या शोधाबद्दल इतर मुलांनाही कळावं म्हणून म्हणून फ्युमिकोच्या मदतीनं त्यांनी आपलं वार्तापत्र अनेक शाळांमध्ये पाठवलं. या सगळ्यापेक्षाही Hanna कशी दिसत होती याबद्दल त्यांना जास्त उत्सुकता होती. ज्या मुलीची गोष्ट समजून घेण्यासाठी सगळेजण इतका खटाटोप करत होते तिचा चेहरा त्यांना पाहायचा होता. फ्युमिकोच्या लक्षात आलं की हॅनाचा फोटो फोटो जर मिळवता आला तर ती खरीखुरी मुलगी म्हणून मुलांना जास्तच जिवंत वाटेल. आपला शोध चालूच ठेवण्याचा फ्युमिकानं फ्युमिकोनं निश्चय केला. चित्र, एक पायमोजा, एक बूट, एक स्वेटर आणि अर्थातच हॅनाची सुटकेस. एवढ्या वस्तू मिळाल्यावर आता मुलांच्या नजरेतून हॉलोकॉस्ट हे प्रदर्शन मांडण्याची वेळ आली आहे असं फ्युमिकोला वाटलं.
मंडळी, इथे आज आपण थांबतोय आणि ह्याच्या पुढचा भाग आपण उद्या वाचणार आहोत. तर तोपर्यंत बाय बाय. पण कॉमेंट्स करायला मात्र विसरू नका. नक्की कॉमेंट्स लिहा यूट्यूबच्यावरती आणि माझा हा गप्पा गोष्टी ह्या चॅनल सबस्क्राईब अजूनपर्यंत केला नसेल तर नक्की करा. बाय बाय, उद्या भेटूया.